नमस्कार, Janhavi's recipe सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कटोरी चाट. कटोरी चाटसाठी लागणारं साहित्य आहे इथे उकडून घेतलेला बटाटा आणि त्यामध्ये चणे मिक्स केलेले आहे, डाळिंब, दही, तिखट, बारीक शेव, तेल, इथे हिरवी मिरची आणि पुदिनाची चटणी केलेली आहे मी. हे आहे चिंचेची चटणी, काळं मीठ. आज आमच्या इथल्या आठवडी बाजारातून या आजीबाईकडून मी भाजीपाला आणलेला आहे. तर त्या भाजीपाल्यातून ही आहे टमाटर, सांबार, निंबू, मिरची आणि कांदा. आणखी महत्त्वाचे लागणारे साहित्य आहे मैदा, तेल, पाणी, ओवा, मीठ. आपली कणिक इथे छान प्रकारे मळून झालेली आहे. आता या कणकीला 10 मिनिट ओल्या कपड्याने झाकून ठेवायचं आहे. सर्वप्रथम आपण मैदा घेऊया, त्यामध्ये थोडासा ओवा टाकू, थोडं चवीनुसार, आणि थोडंसं तेल टाकूया. आता छानपैकी हे मळून घ्यायचं आहे आपल्याला कणिक. आता आपण कढई ठेवलेली आहे तापायला, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. कटोरी बनवण्यासाठी आपण इथे आता एक पुरी लाटून घेऊया. जास्त जाड नाही पाहिजे, पातळच पाहिजे. इथे आपण आता वाटी घेतलेली आहे कटोरी बनवण्यासाठी. त्या वाटीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ही जी पुरी आपण लाटलेली आहे ती याला चिपकणार नाही. आता असं आपण याला जॉईन करूया. आणि जे हे उरलेला काट आहे तो आपण अलगद काढून घेऊया. अशा प्रकारे आपली कटोरी आता अर्धवट झालेली आहे. आपण आता तेलामध्ये तळूया. आपलं तेल इथं गरम झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्या कटोऱ्या तयार आहे. तुम्ही बघू शकता कटोरी मस्त क्रिस्पी झालेली आहे. तर आपण आता गार्निशिंग करणार आहे. सर्वप्रथम आपण बटाटा घेणार आहे. सर्वप्रथम आपण याच्यामध्ये हे बटाटा टाकणार आहे.
त्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा टाकणार आहे. थोडंसं टमाटर, हिरवी मिरची, चिंचेची चटणी. यानंतर आपण इथे चिंचेची चटणी टाकणार आहे. इथे पुदिना हिरवी मिरचीची चटणी आहे, ती टाकूया. तुम्हाला जर ही चटणी आवडली असेल तर याची रेसिपी तुम्हाला जर हवी असेल मला कमेंट्स करू शकता. त्यानंतर दही टाकूया.